पूर्व भागातील काँग्रेसचा धडाडीचा कार्यकर्ता, आमदार प्रणिती शिंदे यांचा कट्टर समर्थक तथा माजी नगरसेवक मेघनाथ येमुल बुधवारी काँग्रेस पक्षाला रामराम करीत भाजपात पक्षप्रवेश करणार आहेत. त्यांच्या समवेत त्यांचे शेकडो कार्यकर्ते बुधवारी भाजपात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपात दुपारी 3:30च्या दरम्यान पक्षप्रवेश करणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर बुधवारी दुपारी 3 वाजता दाजीपेठ येथील सिद्ध नागनाथ मंदिरातील आप्पा गणपतीची महाआरती केल्यानंतर ते भाजपाच्या सिव्हिल चौकातील पक्ष कार्यालयात पक्षप्रवेश करणार आहेत, अशी माहिती आहे. या महिन्याच्या 6 तारखेला राम मंदिर येथे अयोध्या येथील कारसेवेच्या पार्श्वभूमीवर शौर्यदिन कार्यक्रमानिमित्त भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे व भाजपाचे ज्येष्ठ नेते मेघनाथ येमुल यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा भाजपा पक्षप्रवेशाबद्दल सत्कार करण्यात आला होता, पण अधिकृतपणे त्यांना पक्षात प्रवेश देण्यात आला नव्हता. आमदार विजयकुमार देशमुख हे त्यावेळी मुंबईत होते. 2 दिवसापूर्वी आमदार विजयकुमार देशमुख यांनी माजी नगरसेवक मेघनाथ येमुल यांच्याशी भाजप पक्ष प्रवेशाबाबत चर्चा करून प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश करावा अशी विनंती केली. त्यानुसार प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे सध्या पश्चिम महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा वॉरियर्सची चर्चा, सूचना ऐकण्यासाठी ते जिल्हा दौरा करतायत. बुधवारी भाजपच्या विविध पदाधिकारी व संघटनात्मक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांशी ते चर्चा करणार आहेत. याच दौऱ्यात माजी नगरसेवक मेघनाथ येमुल व अन्य भाजपात पक्षप्रवेश करणाऱ्या नेत्यांना बावनकुळेंच्या उपस्थितीत पक्षप्रवेश देणार आहे. पूर्व भागात काँग्रेस पक्षाचा किल्ला लढवणारे आमदार प्रणिती शिंदे यांचे खंदे समर्थक भाजपाच्या कळपात जात असल्यानं या भागात आता भाजपा अधिक भक्कम झाली आहे. या भागात काँग्रेस पक्षाला नवं नेतृत्व शोधावं लागणार यात तीळ मात्र शंका नाही.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तु संख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, 1859, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. Mobile number 9921140999.